Hello guys, how are you? कसे आहेत? परत एकदा तुमचं स्वागत आहे Mr and Mrs Waghmare. आम्ही परत खूप दिवसानंतर, एक आठवडा झाला ब्लॉग नव्हता बनवला, बट आज काही फंक्शन आहे तर म्हटलं चला ब्लॉग बनवूया, कारण पाऊस पण चालू होता, त्याच्यामुळे काहीच आम्ही तयार नाही केलं. सो हा माझा गेटअप आहे आणि हा चेतनाचा गेटअप आहे. से हाय. तर आम्ही आज चाललोय चर्चमध्ये. चला तुम्हाला पुढचं ऑस्ट्रेलियन टीम येणार आहे ऑस्ट्रेलियावरनं, सो त्यांच्यासोबत गेट टुगेदर आहे, तुम्हाला पण दाखवतो. हे बघा करण, अर्चना. सो चला भेटूया.
नमस्कार फ्रेंड, मी करण. आज आमच्या चर्चमध्ये ऑस्ट्रेलियन फ्रेंड्स येणार आहे. तर आज ऑस्ट्रेलियन लोक राहिले बाजूला, पण आज माझा भाऊ खूप तयार झालाय. पण अशी गोष्ट की त्यात एक पण मुलगी नाहीये.
तर बघूया करणला कोणती मुलगी पसंत येते आणि आपण त्याचं पण लग्न नाही झालं, ठरवूया पुढचं.
तर फ्रेंड्स, आता हे परफॉर्म करणारे ऑस्ट्रेलियन टीम, तर तुम्ही आता बघू शकता, मी तुम्हाला दाखवते.
पहिला पण तर इंट्रोड्यूस कर.
हाय फ्रेंड्स, तर हा आहे ऑस्ट्रेलियन. तर माझे झाले केस खराब आणि हा आपण विचारूया त्याला इंडियामध्ये येऊन कसं वाटलं. So how you feel when you came in India? So
Very humid.
okay.
So sweaty. I sweat a lot. I took a shower, and as soon as I came out of the shower, I started sweating again.
तो म्हणतोय की त्यांनी पहिला शावर घेतला आणि तो शावर घेऊन बाहेर आला.
Yeah.
Okay, so what you like in India? What you ate?
Food is delicious. I had tandoori chicken, butter chicken, goat biryani, dosa, yeah, garlic naan bread.
Yeah, garlic bread. Yeah.
I think I gained 5 kilos today.
Yeah, okay.
Yeah.
तर तो बोलतोय ब्लॉग मध्ये, तुम्हाला सांगतोय तो की त्यांनी काय काय खाल्लंय. गार्लिक ब्रेड खाल्लंय त्यांनी, बिर्याणी खाल्ली आहे, बटर चिकन खाल्लंय आणि तो ऑस्ट्रेलियन आहे आणि त्यांनी एवढं सगळं खाल्लेलं तो सांगतोय तुम्हाला.
ऑस्ट्रेलिया.
So how you do you like this India?
Yes, I might live here.
तर तो त्यांनी पण या चॅनल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं.
तू वाचतोय त्याला वर.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Bye, say bye.
Bye.